यांच्या प्रतिमेचं अनावरण करावं.
आणि गावातील प्रतिष्ठित व्यक्ती म्हणजे सरपंच आणि तंटामुक्ती अध्यक्ष व इतरही मान्यवर व्यक्ती आजच्या आमच्या विनंतीला मान देऊन आजच्या जगनाडे महाराजाच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं हजर झाले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि आजचा हा जगनाडे महाराजाचा 337वा पुण्यस्मरण आपण इथं मोठ्या उत्साहाने, आनंदाने साजरा करीत आहोत.
मी वंदन करतो. आज समाज बांधवांतर्फे या आयोजित प्रतिबिंबाचं, जगनाडे महाराजांचे जी प्रतिबिंब इथे सुंदर असं देखणं रूप समाजाला दिलं, त्या सर्व मंडळींचं मी शाळेच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने अभिनंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या गावचे सरपंच कैलासभाऊ मुनेश्वर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महेशभाऊ लेनगुरे, सोसायटी अध्यक्ष, तंटामुक्तीचे अध्यक्ष, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि माझ्या भगिनी आणि बंधूंनो, जगनाडे महाराजांना अवघं 64 वर्ष आयुष्य लाभलं. 64 वर्षाच्या आयुष्यामध्ये जेवढे तुकाराम महाराजांचे अभंग आहेत ना, तेवढेच्या तेवढेही पाठ करणं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. एक साधं लहानसं आपल्याला विद्यार्थ्यांना 3 तासाचे 5 प्रश्न, 10 प्रश्न असतात, ते नाही पाठ होत. शेकडो गाथा महाराजांनी पाठ केलं. एक त्या काळामध्ये आहे ना, ज्योतिबा फुले असो, बाबासाहेब आंबेडकर असो, ह्या त्या काळात प्रथा होती बालविवाह. 12व्या वर्षी महाराजांचं लग्न झालं यमुनाबाईंशी. चाकण तालुक्यामध्ये एक खूप छोटंसं गाव आहे, सुदुंबरे गाव. विठोबा त्यांच्या बाबांचं नाव आणि आईचं नाव माथाबाई. या दोन जोडप्यांच्या, या जोडप्यांच्या पोटी एक संत जगनाडे महाराज आणि 12 वर्षाचे असताना त्यांचं यमुनाबाईंशी लग्न झालं. लागले आपल्या कामी, संसारामध्ये लागले आणि याचंच काम आहे मला. संसारामध्ये लागले जगनाडे महाराज. आणि त्या काळात पारंपरिक व्यवसाय जो आता होता आपला, तेलाचा घाणा काढण्याचा, तेही करावं, परंतु भक्ती मार्गाकडे जास्त वळले. आणि संपर्कात कसे आले? त्या काळात तुकाराम महाराजाचं कीर्तन नेमकं त्यांच्या गावात होतं तिकडलं, आणि गेले बघायला, गेले बघायला तुकाराम महाराजांच्या अभंगाने, त्यांच्या कीर्तनाने आणि एवढे प्रभावित झाले का लगेच महाराजांकडे गेले. महाराज म्हणतात की महाराज, मी आता तुमच्या सोबत येतोय, मी संसार सोडतोय, मला संन्यास घ्यायचा आहे. एवढे प्रभावित झाले जगनाडे महाराज. सोपा निर्णय नसतो तो एखादा असा म्हणणं, घर सोडला, संसार सोडला. तुकाराम महाराज म्हणतात तसं करू नका, एक काम करा, संसारात राहून सुद्धा परमार्थ करता येते. हे तुकाराम महाराजाचं वाक्य आहे. मग कसं करायचं? नाही, संसार करा आणि मग मग हे सगळं काम करा. झाले झाले ते विठ्ठल भक्ती ती लीन झाले. तुकाराम महाराजांनी काय केलं, एवढा चांगला भक्त आपल्याला भेटत नाही. आणि त्यावेळेस तुकाराम महाराजांचे अभंग गात असताना जी टाळकरी राहतात ना, आजही अभंग गाता आपण जिथे कुठेही असते ते टाळकऱ्यांना खूपच महत्व असते बरं. कुठलेही अभंग असं, त्या 14 टाळकऱ्यामध्ये एक मानाचं स्थान भेटलं यांना. कुठे त्या स्टेजच्या आजूबाजूला उभं नव्हतं राहते तुकाराम महाराज. त्या काळात उभं असताना नाव किती मोठं तुकाराम, संत तुकोबा. आणि त्यांच्या टाळकऱ्यापैकी महाराज आले, एवढे प्रभावित होऊन गेले की जेवढेही तुकोजी महाराज जे अभंग एखाद्या कीर्तनामध्ये सांगितल्याबरोबर पाठ होऊन जायचं. कोणती बुद्धी म्हणायची होई, साधी बुद्धी नाही आहे, पाठ बिलकुल होऊनच जायचं त्यांच्या. आणि एवढी की म्हणजे गोपाळ काकांनी त्यांच्या यांच्यावरती अभंग लिहिलाय की जगनाडे महाराज अभंग, जगनाडे महाराजांची श्रम कोणते घेतले हे गोपाळ काका लिहितात त्यांच्या अभंगामध्ये. यांच्यावर जगनाडे महाराजावरती अभंग आहे. आणि जगनाडे महाराजांचं कार्य एवढे की पूर्णच्या पूर्ण गाथा पाठ झाले. आणि ते तुम्ही म्हणता देवानंद बाबांनी खूप सुंदर माहिती सांगितली. ती जे जे इंद्रायणी नदीच्या काठी समजा त्या गाथा ज्या बुडवल्या होत्या त्याला कारण ते वेगळं होतं, आज ठीक आहे त्याच्यावरती चर्चा नाही करू, परंतु सगळ्या गाथा बुडाल्यानंतर आता पुढे काय? तेव्हा जगनाडे महाराज पुढे आले, ते म्हणाले मला पूर्ण पाठ आहे. आज ज्या कोणते आपण तुकोजी महाराजांच्या जे तुकोजी राया तुकाराम महाराजांचे जेही कोणते अभंग जे आपण म्हणतो जेवढे बी, त्या सगळ्या सगळ्या अभंगाला त्याचं श्रेय जाते जगनाडे महाराजांना. एकदा जगनाडे महाराजांच्या या कार्याबद्दल त्यांच्या नावाने एकदा परत एकदा टाळ्या वाजवूया. सोपी गोष्ट नाही आहे ते. सगळंच्या सगळं काना मात्रा विलांटीपाशी. आणि तुकोजी महाराजांचे अभंग आहेत ना, एवढे विद्रोही आहेत का त्यांच्या अभंगाला म्हणजे त्यावेळेस एवढा विरोध होत होता. आज ते तुम्ही अभंग आहेत ना, काही अभंग असे मी सांगेल तर तुम्ही 40-50 लोकांमध्ये ते अभंग वाचू शकत नाही. समाजावर सडेतोड त्यांनी प्रहार केला होता. म्हणूनच त्यांना ते सदेह वैकुंठाला गेले नाही, धाडल्या गेले. ते सदेह वैकुंठाला गेले, पुष्पक विमानाला तुकोजी महाराजांना. ते साफ खोट आहे ते. जगनाडे महाराजांनी शब्दानुशब्द पाठ केला आणि त्या संसारही केला, परमार्थही केला. एवढी दिशा दिली त्यांनी. आणि आपला त्या संसारामध्ये राहून परमार्थ करता येते. पत्नी, बाळ, मुलं, आई वडील यांचा सोबत राहूनही देवाच्या भक्तीमध्ये लीन होता येते, हे तुकोजी महाराजाकडून शिकले. आणि त्याच जगनाडे महाराजांचं पत्नीनी तेवढंही सहकार्य दिलं आणि आई वडिलांनी पण आपलं काम करत असताना आज समाजकार्यामध्ये एखाद्याला जाताना आई वडील थांबवते, काही काम नाही रे तू ये म्हणते, त्याला जे त्याला जाऊ दे, तू वावरात जा. आई वडिलांनी पत्नीनी समाजाकरिता जगनाडे महाराजांना सोडणं हे सोपं नव्हतं. म्हणून जगनाडे महाराजांना घडवणाऱ्या यमुनाबाई तेवढ्याच आम्हाला प्रिय आहे, तेवढ्याच वंदनीय आहे आम्हाला. त्यांची माथाबाई आई आहे ना, तेही आम्हाला वंदनीय आहे, त्यांचे वडील आहेत तेही वंदनीय आहे. आणि सुंदर प्रतिबिंब खूप आधी आपल्या ह्याच्यात व्हायला पाहिजे होतं, परंतु चांगल्या पवित्र कामाला उशीर झाला ना, पण चांगलं तुम्ही आमच्या येणाऱ्या नवीन पिढीला, ही पिढी महत्वाची आहे. म्हणून असं म्हणतात की येणाऱ्या पिढीला आपल्याला काही आदर्श दाखवायचे असेल तर येणाऱ्या पिढीसाठी आपल्याला दगड होऊन त्या इमारतीमध्ये त्याचा पाया बना लागेल आपल्याला, ह्या पिढीला, तेव्हा नवीन पिढी अशी उभी होईल. म्हणून तुम्ही एक सुंदर पायाभरणी विचार हे केला. विद्यार्थ्यांना यानंतर समजेल की जगनाडे महाराजांचं शोधन, आता शोधू ना आम्ही, आता विद्यार्थी शोधल उद्या. साबण आमची शाळेत यावेळी जयंती झाली ना, शोधलं विद्यार्थ्यांनी कुठे काय, पटकन शोधतात आमचे ह्याच्यात. शाळेमध्ये 24 तास वायफाय आहे आम्हाला, इंटरनेटला 1 रुपयाला लागत नाही आम्हाला, शोधतात विद्यार्थी. तर हे चांगलं काम करणारे जे आहेत समजा ही आपल्या या समाजातले, तर त्या सर्व समाज या कमिटीला, तेली बांधवांच्या कमिटीला मी माझ्या शाळेच्या वतीने खरंच खूप अभिनंदन करतो. एवढा सुंदर कार्यक्रम आणि आम्हाला या प्रतिबिंबाच्या अनावरणामध्ये आम्हालाही सहभागी होता आलं, त्याबद्दल आम्ही स्वतःला खरंच स्वतःला गौरवान्वित हे करतोय. आम्हाला वाटतं की चांगल्या ठिकाणचा, चांगल्या भागाचा आम्ही सहभाग झालो. तुम्ही आम्हाला सहभागी करून घेतलं, माझं बोलणं ऐकलं, एवढंच बोलतो. संताजी महाराजांच्या पुन्हा कार्याला एकदा वंदन करतो आणि त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आदरांजली व्यक्त करतोय आणि थांबतो. जय हिंद, जय संताजी.